नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News Marathi सहर्ष स्वागत.
पैशाच्या राजकारणाला आव्हान, प्रामाणिक चेहरा म्हणून डॉक्टर अंकिता कोळेकरांची दमदार एन्ट्री. राजकारणात पैशाचा बोलबाला वाढत असताना खोजनवाडी पंचायत समिती मतदारसंघातून एक वेगळा, स्वच्छ आणि प्रामाणिक चेहरा समोर आला आहे. कुमारी डॉक्टर अंकिता कोळेकर यांनी कोणत्याही मोठ्या पक्षाचा आधार न घेता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली असून सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी राजकारण हा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. भाजपकडून आणि जनतेकडून मोठा पाठिंबा असूनही तिकीट न मिळाल्याने त्या खचल्या नाहीत. उलट तिकीट नाही मिळालं तरी चालेल, पण जनतेची सेवा थांबणार नाही असा निर्धार करत त्यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली. गावोगावी फिरून त्या मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. माझ्याकडे मतांसाठी पैसे वाटायला नाहीत, पण आयुष्यभर सेवा करायची तयारी आहे, असे स्पष्ट शब्दात सांगत त्या मतदारांच्या मनाला भिडत आहेत. उच्चशिक्षित, अभ्यासू आणि सामाजिक जाणीव असलेल्या डॉक्टर कोळेकर म्हणतात, रात्र असो वा दिवस, तुमच्या एका हाकेला मी धावून येईन. मला एक संधी द्या, मी बदल करून दाखवेन. त्यांनी महिलांवरील अत्याचाराविरोधात लढा देणे, शिक्षणाच्या सुविधा वाढवणे, गावागावात मूलभूत विकास कामे करणे, युवकांना संधी उपलब्ध करून देणे आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देणे अशी ठोस भूमिका मांडली आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातून कष्टाने शिक्षण घेत इथपर्यंत पोहोचले आहे. पैशाच्या बळावर नाही तर विश्वासाच्या बळावर निवडणूक लढवते आहे. तुमची लाडकी बहीण म्हणून एकदा साथ द्या, अशी भावनिक साथ त्यांनी मतदारांना घातली. खोजनवाडी मतदारसंघात त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.